नमस्कार मित्रांनो, 6 वर्षापूर्वी सुरू करण्यात आलेल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाची म्हणजेच पोकरा प्रकल्पाची मुदत ही 30 जूनला संपत आहे. त्या संदर्भात प्रकल्प संचालकाचे पत्र धडकल्याने राज्यातील 780 कंत्राटी कर्मचाऱ्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे. विदर्भामध्ये महाराष्ट्रातील 16 जिल्ह्यात प्रकल्पाची अंमलबजावणी 2018पासून सुरू झालेली होती. या प्रकल्पाची मुदत 6 वर्षासाठी होती. ही मुदत 30 जून 2024ला संपुष्टात येत आहे. प्रकल्पामार्फत उपलब्ध करून दिलेल्या कंत्राटी मनुष्यबळ 30 जूनपर्यंत त्याच्या कार्यालयात उपलब्ध राहणार आहे. त्यानंतर त्याची सेवा समाप्त होणार आहे. त्यामुळे नेमून दिलेले कामे विहित वेळेत पूर्ण करून प्राथमिक अहवाल प्रकल्प कार्यालयास 15 जूनपर्यंत सादर करण्याचे निर्देश प्रकल्प संचालक परिमल सिंह यांनी कृषी अधीक्षकांना दिलेले आहेत. तर या जिल्ह्यात होता प्रकल्प ते बघू मित्रांनो. पोकरा हा प्रकल्प राज्यातील 16 जिल्ह्यात सुरू होता. यात यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी, जळगाव व नाशिकचा समावेश आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.